मुंबईमधील 2 जागांसाठी काँग्रेसनं चाचपणी सुरू केली आहे. उत्तर मुंबई या मतदारसंघातून शिवसेनेच्या नेत्या तेजस्वी घोसाळकरांनी निवडणूक लढवावी आणि याबाबत काँग्रेस पक्ष अजूनही आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते uddhav thackeray यांची भेटही घेणार आहेत. त्यामुळे मविआतील जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये कोणतीही अनियमितता नाही अशी माहिती आता समोर आली असून तपास यंत्रणेनं जानेवारीमध्ये सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टचा तपशील जाहीर झालाय. त्यामुळे आता ajit pawar, सुनेत्रा पवार यांच्यासह अन्य आरोपींना क्लीन चिट मिळाली आहे. कर्ज वाटप सारखे कारखाने विक्री यामुळे बँकेला कोणतंही नुकसान झालेलं नसल्याचे पुरावे उपलब्ध नाहीयेत अशी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेची माहिती आहे. माढा तालुक्यामधील मोडणीमध्ये आज sharad pawar आंची सभा होतीये. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी sharad pawar मैदानात उतरले आहेत. जाहीर सभेनंतर संत सावता माळी यांचं मूळस्थान असणाऱ्या अरण या ठिकाणी sharad pawar भेट देणार आहेत. नारायण राणेंचं नेतृत्व म्हणजेच विकासाची धमक असलेलं नेतृत्व आहे आणि त्यामुळे दादांना मत म्हणजेच विकासाला मत आणि त्यामुळे आता त्यांच्या मागे ठामपणे उभं राहा असं वक्तव्य गणपत कदम यांनी केलेलं आहे. तर यावेळेस नारायण राणेंची भेट घेतल्यानंतर माजी आमदार गणपत कदम हे देखील भावूक झाले होते. बारामती लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळते, मात्र निवडणूक लोकांनी हातात घेतलेली असून त्यामुळे विजय हा सुप्रिया सुळे यांचाच होईल असा विश्वास आमदार rohit pawar यांनी व्यक्त केला आहे. रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यामध्ये मैदानावरून चांगलीच जुंपली आहे. बच्चू कडू विनाकारण नौटंकी करून राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतायत असं पब्लिसिटी म्हणून ते हा स्टंट करतायत असा आरोप रवी राणा यांनी केलाय. आमची परवानगी नाकारणं हा लोकशाहीचा खून आहे आणि आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. ऐनवेळेस आमच्या सभेला परवानगी नाकारली गेली आहे, मात्र शांततेसाठी आम्ही 2 पावलं मागे आलोय, नाहीतर आता रक्तपात झालेला असता असा हल्लाबोल बच्चू कडू यांनी केलाय. हिंदू मुस्लिम दंगल घडेल अशी आम्हाला भीती वाटते असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आणि भाजपची संस्कृती रवी राणा यांनी बिघडवली असा पलटवार सुद्धा कडूंनी राणांवर केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावतीच्या भाजपच्या उमेदवार navneet rana यांच्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah आज सभा घेणार आहेत. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात या सभेचं आयोजन करण्यात आलंय. मैदानावरून राजकीय वाद उफाळल्यामुळे मैदानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. महायुतीच्या वर्ध्यामध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी आज सभांचा धडाका असणार आहे, कारण उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वर्ध्यात 2 सभा होतात आणि दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या शेवटच्या दिवशी फडणवीसांची तोफ कुणावर धडाडणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज वाशिम दौऱ्यावर आहेत. यवतमाळ वाशिमच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि sharad pawar आज सोलापूर दौऱ्यावर असून माढा लोकसभा मतदारसंघातील मोडलिंब इथं शरद पवारांची सभा होतीये. प्रणिती शिंदेंच्या प्रचारासाठी राहुल गांधी सभा घेणार आहेत. निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यामधील उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार आज अर्ज भरणार आहेत. करण पवार आणि श्रीराम पाटलांचा अर्ज भरतेवेळी आदित्य ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील उपस्थित राहून जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं जी गर्दी असेल आणि तोच आमच्या पिक्चरचा ट्रेलर असेल आणि त्यावरूनच पिक्चरचा शेवट कसा असेल हे ठरेल असं म्हणत करण पवार यांनी निवडणुकीमध्ये विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. बीड लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आज आपला अर्ज भरणार आहेत. यावेळेस बीड शहरातील विविध नेत्यांचं शहरातून भव्य रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीनंतर माने कॉम्प्लेक्समध्ये भव्य सभेचं आयोजन देखील करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये माझा 2.5 ते 3 लाख मताधिक्यांनी विजय होणार असा विश्वास नारायण राणेंनी व्यक्त केलाय. तर मी परत निवडून आल्यावर मला कॅबिनेट मंत्रिपद मिळेल, विनायक राऊत यांना काय मिळणार असा टोला नारायण राणेंनी लगावलाय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 10 आमदार शिंदे गटात प्रवेश करणार असा मोठा दावा भाजप नेते नारायण राणे यांनी केला असून पुढच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना कायमचीच सुट्टी देण्यात येईल असा टोला सुद्धा राणेंनी लगावलाय. आचारसंहिता भंग प्रकरणी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून निवडणूक आयोगाला खुलासे सादर करण्यात आले आहेत. परस्पर विरोधी तक्रार केल्यानं ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील दोन्ही उमेदवार अडचणीत आलेत. या प्रकरणी आता आज सुनावणी होण्याची शक्यता आहे आणि दोन्ही उमेदवार या सुनावणीसाठी हजर राहतात का हे पाहायचं आहे. ठाकरे गटाच्या प्रचार गीतामध्ये जय भवानी शब्द असल्यामुळे आचारसंहितेचा भंग होतोय का असा सवाल आदित्य ठाकरेंनी केलाय. आम्ही जय भवानी हा शब्द काढणार नाही असं म्हणत आदित्य ठाकरेंनी हा निवडणूक आयोग आहे की भाजप आयोग हेच समजत नाही अशी टीका देखील केली आहे. parth pawar कोणत्याही पदावर नसताना त्याला कोणतेही निकष लावून सुरक्षा दिली आणि फक्त उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून सुरक्षा देण्यात आली आहे का असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलाय. राज्यामध्ये अंधेर नगरी चौपट राजा अशी स्थिती असल्याची टीका सुद्धा वडेट्टीवारांनी केली आहे. आणि शाळेच्या वेळेत केलेल्या बदलाची अंमलबजावणी आता पुढच्या वर्षी सुरू होणार आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होणार नाही आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी दिली आहे. तर या संदर्भात काही अडचणी असतील तर आचारसंहिता संपल्यानंतर संस्था चालकांशी चर्चा करण्यात येणार असल्याचं सुद्धा केसरकर म्हणाले. आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आहे.